मी असा माणूस आहे हे तुम्ही स्वतःला फीड करत असता. फक्त निगेटिव्ह गोष्टींकडे लक्ष देऊ नका. म्हणजे बरेचदा वजन कमी करण्याकडे खूप लक्ष देणारे पेशंट असतात, ते त्यामध्ये अडकून पडतात आणि त्यांची स्वतःची ओळखच अशी होऊन जाते की मी वजन कमी करण्यासाठी किती प्रयत्न करतोय, किती वर्षांपासून करतोय, त्याऐवजी मी आरोग्यदायी जीवन जगणारी व्यक्ती आहे किंवा फिटनेससाठी प्रयत्न करणारी व्यक्ती आहे. ही ओळख आहे ना, ती तुम्हाला रोज त्या सवयींकडे आकर्षित करेल. सवय कधीतरी मोडली तर चालेल, पण दोनदा नाही. कधीतरी आपण चुकतो कारण आपण माणूस आहोत, पण दुसऱ्या दिवशी पुन्हा ते केलं की ती सवय मोडते. म्हणून सातत्याचा जो धागा आहे तो तोडू नका. सवय ही एक लहान कृतींची साखळी बनायला हवी. एक सवय बदलली की आरोग्य बदलतं आणि आरोग्य बदलतं तर संपूर्ण आयुष्य बदलतं. म्हणून आजपासून फक्त एक सवय निवडा, ती दिसणारी ठेवा, ती आवडणारी बनवा, सोपी ठेवा आणि तुम्हाला त्यांनी समाधान मिळेल अशी बनवा.